या धावपळीच्या युगामध्ये त्याचबरोबर आलेल्या नवीन सुखसोयींमुळे आपल्याला चालण्याची सवय कमी झालेली असते. जरी आपण थोडंसं चाललं तरी आपल्याला दम लागतो, श्वास फुलतो, पाय दुखतात. आज मी असे काही 5 पदार्थ सांगणार आहे जेणेकरून तुमची एनर्जी अशी झटपट वाढेल. सध्या लोकांची जीवनशैली बिघडत चाललेली आहे. शिवाय काही लोक डेस्कवर तासन तास बसून काम करतात. सकस आहाराचे सेवन न करणे, व्यायामाचा अभाव, त्याचबरोबर शरीरात गंभीर आजारांचा शिरकाव होऊ शकतो. विशेष म्हणजे स्टॅमिना कमी होतो. अशा स्थितीत काही वेळ काम केल्याने शरीर थकते. जर आपल्यालाही स्टॅमिना वाढवायचा असेल तर आहारात काही गोष्टींचा बदल करणे गरजेचं आहे किंवा आहारात काही गोष्टींचा समावेश करणे गरजेचं आहे. ते कोणते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. नंबर 1, सुकामेवा. ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने आपला स्टॅमिना वाढू शकतो. नट्समध्ये फायबर, हेल्दी फॅट्स, प्रोटीन आणि विटॅमिन्स असतात. शिवाय त्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सचे प्रमाण देखील अधिक असते, ज्यामुळे स्टॅमिना तर वाढेल, शिवाय ब्लड सर्क्युलेशन देखील सुधारण्यास मदत होते. नंबर 2, आता डाएट जे करतात किंवा एक्सरसाइज जे करतात त्या प्रॉपर राईस खात नाही, व्हाईट राईस. आता ब्राऊन राईस, व्हाईट राईसच्या तुलनेत ब्राऊन राईसमध्ये स्टार्च कमी आणि फायबरचे प्रमाण जास्त असते. एक वाटी ब्राऊन राईस खाल्ल्याने पोट दीर्घकाळ भरलेले राहते. शिवाय त्यात कार्बोहायड्रेट्स असते आणि ज्यामुळे मसल्स मजबूत होतात आणि स्टॅमिना वाढतो. नंबर 3, केळ्यांमध्ये मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे शारीरिक ऊर्जा तर देखील वाढते, शिवाय स्टॅमिना वाढण्यास देखील मदत होते. नंबर 4, पालेभाज्या. आता पालेभाज्या अशा भाज्या आहेत की ज्या सर्व त्यांमध्ये घटक येतात, त्यामुळे तुमच्या आहारामध्ये कोणताही पालेभाजी असू दे, कोणताही प्रकार असू दे, एक तरी पालेभाजी असायलाच हवी. स्टॅमिना वाढण्यासह निरोगी राहण्यासाठी आहारात पालेभाज्यांचं सेवन करणं गरजेचं आहे. पालेभाज्यांमध्ये फायबर, व्हिटॅमिन यासह इतर पौष्टिक घटक असतात. शिवाय त्यात आयर्नचे प्रमाण देखील जास्त असते, ज्यामुळे कमजोरी दूर होते, शिवाय स्टॅमिना वाढण्यास मदत होते. नियमित सीझन वाईज ज्या तुम्हाला पालेभाज्या मिळतात त्या तरी एक दिवसभरात एकदा तरी नक्कीच खाल्ली पाहिजे, जेणेकरून दिवसभर काम करण्याची ऊर्जा देखील तुम्हाला मिळून जाते. नंबर 5, सफरचंद. सफरचंद म्हणजेच ॲपल आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. यात कार्बोहायड्रेट्स, फायबर्स, लोह, जीवनसत्व आणि खनिजे असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढतेच, त्याचबरोबर तुम्हाला फ्रेश आणि उत्साह राहण्यास मदत होते. जर व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती उपयोगी वाटत असेल तर एक लाईक नक्की करा. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती समजली जाईल.